सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आज महत्त्वाची आठवी सुनावणी पार पडलेली आहे. या सुनावणीमध्ये या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला वाल्मीक कराड यांच्या दोषमुक्त आरोपपत्रावर आज युक्तिवाद झाल्याचं देखील सांगण्यात आले असून या युक्तिवादामध्ये वाल्मीक कराड हा निर्दोषमुक्त सुटणार असल्याची माहिती देखील आता सांगण्यात येत आहे. या सुनावणीमध्ये काय युक्तिवाद झालेला आहे या विषयाची प्रतिक्रिया उज्ज्वल निकम यांनी माध्यमाशी बोलताना दिलेली आहे. ते नेमकं काय म्हणाले आहेत तेच आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय काय झालं?
वाल्मिक कराडने त्याचा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सहभाग नाही, मौका लागत नाही, अशा रीतीचा त्यांचा जो युक्तिवाद होता त्याला आज आम्ही जोरदार विरोध केला आणि न्यायालयात आम्ही स्पष्ट करून सांगितलं की त्याच्याविरुद्ध काय काय पुरावे आहेत, त्या पुराव्याची जंत्री आज न्यायालयासमोर आम्ही सादर केली. त्याचप्रमाणे कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कठपुतल्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो किंवा ॲक्टिंग करत असतो. त्याप्रमाणे आज न्यायालयात आम्ही प्रतिपादन केलं आणि न्यायालयाने 8 जुलैला पर्यंत निर्णय राखून ठेवलेला आहे, 7 जुलैपर्यंत.